तुला डसू का डसू? आ काय नागिन लावतोय? काहीतरी चांगलं लाव ना माझ्या लायकीच.
अगे मावशे, कोण आलं तुझ्या अंगात?
रामदेव बाबा.
हा, रामदेव बाबा कधी बसून अंगात यायला लागला ग?
अगे मावशे, रामदेव बाबा आणि तुझ्या अंगात.
हा हा, मग काय कामदेव बाबा तुझ्या अंगात येणार आहे? मग अगं पोरीनो, मी अडकले अडकले.
अरे मावशीला आकडे लाकडी.
कशात?
अगं मी अडकले.
ए मावशीला आकडे लाकडी.
आकडी नाही, मी वाकडी झाले.
हा,
ए
अगं मावशी अडकली.
मावशीचे दोन्ही पकडा. ए मावशीचे पकडा. ए मावशीचे पकडा.
ए काय मेल्या?
अगं हात पकडा.
हा मेली.
ए मावशे, तू कशी अडकलीस?
काय काय सावंतवाडीच्या बोगद्यात अडकली.
कशात अडकलीस?
हा,
ए, इकडे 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 इकडे.
सावंतवाडीचा बोगदा
काय मेले नो, काय चाललंय तुमचं? पोरी सोडवण्याचा प्रयत्न करते.
अगं सावंतवाडीचा बोधगा इतका मोठा, मावशी मेली इतकीशी,
बरोबर.
इतकीशीच आहे बघ.
अडकली कशी?
अडकली अशी. पोरीनो,
अगे आता सुटली होतीस ना तू.
अगं काय करणार मेली, तुला दाखवत होते, अशी करत होते. दोन्ही पकडा माझे हात मेली नो.
काय? हात पकडा, हात पकडा,
पकडा पकडा,
पाय पण पकडा.
हा, बरं वाटतंय का?
पाय पण पकडतो.
थांबा, मी औषध लावतो.
अगं पोरीनो काय करता?
मावशी.
हा मावशी, समोर बघ, समोर बघ, समोर बघ.
हा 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 बघते.
हा बघ बघ, हा बघ, हा
पोरीनो माझी गाठ मारली, पदराची कोणी गाठ मारली आहे.
हा,
अरे थांब, सोडवते. थांब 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 थांब.
बघ बघ मागे बघ. हा हा,
अरे किती काय गाठ्या भरून आलेस ग. थांब, सुटली सुटली.
कुठेही हात घालू नको ग.
नाही सी
हा
भरपूर आहे.
हा,
मावते, तू अजून पण कवलीत आहे? मावती, तू अजून पण कवलीत आहे? अगं मावती, तू अजून पण कवलीत आहेत का?
मावती तू काय बहिणी आहे?
तू जर अशी बोलली तर मी बहिरीच होणार. काय अगं ए पुरीनू, हे कुठून धरून आणलं?
हा मावशी.
अगं मिलीचं नवीन लग्न झालंय ना, ती आली आमच्या बरोबर.
नवीन?
हो.
अगं मावती मी तोतली. तू तोतली आहे?
हा
तू तोतली?
पुरीनो, काय बघा बोलते
हा.
काय?
काय ग तू कशी आहेस?
तू तोतली आहे?
हा
अगं चोचरी आहे ती, चोचरी.
चोचरी म्हणजे बुडबुडी.
हा
बुडबुडी ग बोबडी.
हा आमेली ना बोबडी बोबडी आहेस तू.
बोबडी.
हो तू मगा तिथं काय करत होती?
हा तू मगाशी काय करत होती ते सांग.
मगा ती काय करत होती? दान.
काय?
दान.
हा दात, हा दात, मग हा काय पाय आहे?
हा. तू तुझ्या विनोदावर
मेली थुकली माझ्या विनोदावर. ग इकडे, ग इकडे. पोरीनो, हिच्या जिभेवर ना रामबाण उपाय आहे माझ्याकडे.
हा काय?
काय सांगा?
सांग सांग काय?
एक पिंपळाचं ना पान घ्यायचं,
हा
हा.
जीभ दाखव. पान मोठं झालं ना, छोटं करू. त्या पिंपळाचं पान ना असं जिभेवर ठेवायचं आणि त्याच्यावर गूळ ठेवायचा. अगं गूळ ठेवायचं, गूळ.
बोल.
मग
मावशी असं पटकन बोलू नको ग.
अगं पटकन नाही तर काय, झटकन बोलली, तिला काय कळलंच नाही. गूळ ठेवायचं, गूळ पाहिजे तर माझ्याकडनं घेऊन जा गूळ.
ए सांगितलेलं ऐक.
उद्या येते हा, उद्या मावती.
हा पोरीनो, काय चाललंय तुमचं ग?
अगे मावशी ते राहू दे याला इकडे.
हा काय झालं?
अगं तू येते वेळी का बोललीस ग?
काय बोलली?
ह्यानी घातली ते काढून येते म्हणून.
काय बोलली?
ह्यानी घातले ते काढून येते म्हणून.
चड्डी.
ते मला पाहिजे.
अगं अगं ए पोरीनो,
हा
मावशी कोणाची चड्डी का?
चावटच आहात का तुम्ही? यांनी चड्डी वाळत घातलेली ती काढून येते असं म्हटले मी.
ए मावशे
अगं मावशी असं पूर्ण सांग.
मग हा पूर्णच सांगितलं, अर्ध सांगितलं का मी?
अगे मावशे, आणि तू येथवली बोलली ना, ए उठ मेल्या, ते काय ग?
ऐक हा त्याची खूप मोठी मोठी कहाणी आहे ग. काय झालं माहितीये, मी सकाळी उठले आणि बाहेर आले.
काय काय काय? हा कशाला?
कशाला?
मेलेनो कपडे वाळत घालायला.
हा
हा बाहेर आले.
हा
ही बघ.
बोल बोल तू बोल.
अगं मावशी बोल ना.
बोलते बाई, तुझी भीतीच वाटते मला. मी बाहेर आले तर हे झोपले होते.
हा एकटे? अगं एकटे झोपले होते.
तू जातेस? मेली तोतली, बाजूला राहा, नाहीतर त्या जिभेवर असा पाय हा, ते एकटे झोपले होते आणि त्यांचा तो पण झोपला होता.
कोण?
काय?
अगं कुत्रा झोपला होता खाली.
ए मावशी.
त्याला म्हटलं ए उठ मेल्या. हा, माझं जमत तसं आहे ग.
अच्छा. हा.
आणि पोरींनो ना तुमच्याकडे नजाकतच नाही. नजाकत कशी पाहिजे?
कशी पाहिजे?
कशी पाहिजे?
पोरगी चालले ना, गवणी अशी चालली का हल्ले पाहिजे?
काय?
काय?
पाय.
हा पाय.
हा, तुम्हाला बघायची आहे का नजाकत? वाजव.
सगळं घेतलं. ए मावशे, तुझी नजाकत जास्त हलते.
हा, तुम्हाला जमायची नाही तशी, लय प्रॅक्टिस करावी लागते बाई.
ए, कधीची करतेस ग?
बरं बरं, चला बाई.
ए मावशी, कधी प्रॅक्टिस करतेस?
हा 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 हा, जाऊ दे बाई. बरं, काय बाई मला कशाला बोलवलेलं?
अगं मावशी, आम्ही पोरी पोरी की नाही मथुरीच्या बाजारी चाललोय.
हा, मग जा ना मग.
जा कसं, आमच्यासोबत कोणी शहाणी जाणती म्हातारी नको,
बरोबर बरोबर, शाणी जाणती.
मावशी नको.
मी म्हातारी दिसते? आज लाईन मध्ये म्हणजे अशी उभी राहिली ना, एक तरी पटवे ना.
हा
तेच ना.
हा मग हा ते नको.
10 10.
मला सांगा कुठे जाणार आहात? मथुरीच्या बाजाराला.
मथुरीच्या बाजारी. हा
बरं बरं बरं, मग जायचं का?
हो.
अगं तसं तर मी तुम्हाला शेवटपर्यंत दाखवेन. मी भल्या भल्यांना मार्ग दाखवलाय. माझ्या मार्गाने जे गेलेत ना ते परत आलेच नाही,
हा
हा
म्हणजे गेले, यशस्वी झाले ते. तसं तुम्हालाही पोचवते उंच शिखरावर.
हा हा
हा हा, शिखरावर जा, तिथं बघ, ढकलून देते मी.
हा, मला पण जायच्या शिखरावर. ए
काही काळजी करू नको. जायचंय मग चला मग.
हो. हा
ए वाजव रे, जायचंय.
मावशी,
हा हा, काय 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 हिचा लय लय काय प्रश्न असतात. काय झालंय तुझं?
अगं आम्ही काय काय घेतलं ते विचार ना आम्हाला.
हा तू अगं बरोबर ग,
हा.
हा
तुम्ही काय काय घेतलं ते कळायलाच नको ना, असे कसे जाणार?
हो.
बरं, तुम्ही काय काय घेतलं?
जा तिला विचार पहिलं.
हे पाहिजे.
मला काय सुचतच नाही ग हिला बघितल्यावर. इकडे ये ग, तू काय घेतलं?
तात.
ए दातावर परत प्रॉब्लेम नको ऐकायला का, ते थोबाडीत मारेल.
अगं मावशी तात.
ए ही काय बोलते?
अगं ती म्हणते ताक ताक.
हा
मेली बोलते ता तू. अगं ताक असं आहे ते. बरं घातलं काय?
चपली हात.
तोंडात मारून घेतो.
मावशी.
अगं चपली यार त्यात लायकीची आहे तू. आणि साडी कसली नेसली?
पिंजला.
काय
पिंजला.
त्याच्या पोपट कुठे ठेवलाय?
अगं मावशी शी.
साडी पिंजरा ना म्हणून म्हणले. चल बाई जा जा जा, तोंड टाकू नको. तू ये ग, तू काय नेसलीस?
नेसली बघ पैठणी.
अगे बाई हो का?
हो.
आणि हार काय घातला?
मी मावशी मंगळसूत्र घातलं.
मंगळसूत्र. आम्ही दोरा घालून फिरतोय.
गप ग मावशी.
अगं मेली, आम्ही पण मंगळसूत्रच घालतोय ना. बरं, आणि घेणार काय?
अगं घेतलंय बघ दूध.
दूध.
हो.
वा वा वा, कोणाचं? गाईचं की म्हशीचं?
गाईचं.
गाईचं. बरं आहे, चल बाई.
जगा मगा जगा मगा माझ्याकडे बघा.
अगं मावशी तू पण ना ग.
<laughs> बरं, तू काय घेतलं?
मी घेतली लस्सी.
लस्सी.
हो.
हिची लस्सी आमच्या यांना लय आवडते, गोड असते.
खूपच.
तुम्हाला पाहिजे तर घेऊन जावा. हा बरं, आणि घातला काय हा मंगळसूत्र?
मंगळसूत्र.
बरं, तोंड टाकू नका, जा जावा तुम्ही, चला. ए तू ये ग, तू काय घेतलं?
बोल मावशी. मावशी, मी विक्रीला घेतला श्रीखंड आणि गळ्यात चांगला हलकुंड.
हा हा, यमक जुळवलंय ना यंदाच्या वर्षी.
हो.
बरं आहे बरं आहे. आणि माल काय माल घेतला? बरं, साडी कुठली घातली?
मावशी, मी शाळेतली शाळू.
शालू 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 झोका दे गो मैना, शालू झोका दे.
हां. हां, साडीचं नाव आहे. अगं साडी, साडी, साडीचं नाव आहे.
मेल्या तू चालू होतो, मी थांबत नाही तर. हा समजावा त्याला. बरं बरं, आणि तू काही संदेश देणार आहेस का?
हो मावशी.
बरं दे संदेश.
परमेश्वराच्या भक्तीने आई वडिलांची प्राप्ती होत नाही. परमेश्वराच्या भक्तीने आई वडिलांची प्राप्ती होत नाही, परंतु आई वडिलांच्या सेवेने परमेश्वराची प्राप्ती होते.
वा वा वा, इकडे आहे इकडे आहे, गेली नाही मी, तुम्हाला घेऊनच जाणार, अशी एकटी जाणार नाही.
आवडलं मावशी?
बरं जा तू, छान संदेश दिला. काय ग, तू काय घेतलं?
काय खवा? काय आलं मावशी?
काय घेतलं?
अगं मावशी, मी घेतला खवा.
हा,
मंडळी, मी घेतला खवा. तुम्हाला पाहिजे असेल तर फेसबुक आणि इंस्टाला ऑनलाईन यावा.
ए
काय?
फेसबुक आणि इंस्टावर यावा. तो कोपऱ्यातला तुझ्याकडे बसतोय, तो खवा घ्यायला नाही येणार, चॅटिंग करणार तुझ्या बरोबर.
हा बघू दे, जाऊ दे अगे माझा माल जास्त विकला जाईल ना.
बरं बरं बरं, चांगली युक्ती वापरली ग. बरं बरं बरं, चल चल बाजूला हो.
मग
ही मेन आहे हा, ही बॉस, बिग बॉस. मी आता गप्प बॉस.
हा,
बरं, तू काय घेतलं?
मी
तू काय काय घेतला माल?
माल
तू कसा माल घेशील? तूच एक प्रकारचा माल आहेस. बरं बरं, माल मला काय घेतलंय?
मावशी, मी घेतलं दूध.
दूध. कोणाचं?
गाईचं.
तिनं म्हशीचं घेतलंय. जाऊ दे ग, दोघांनी विका, काय होतंय.
हो का? हा हा हा.
हा, आणि गळ्यात काय घातलंय?
मंगळसूत्र.
मंगळसूत्र. बरं, सगळ्यांनीच मंगळसूत्र घातलंय, नवऱ्यांना पूजता वाटतो.
हम्म. हो.
बरं ठीक आहे, चला मग जायचं का?
हम्म.
काय संदेश देणार आहेस का?
हो.
मग दे ना.
अगं मावशी, महाभारतात युधिष्ठिराने एक सत्य सांगितलं होतं, मरायचं सर्वांनाच आहे, पण मरावं असं कोणालाच वाटत नाही.
हा,
आताची परिस्थिती तर अजूनच वेगळी आहे. इथे अन्न सर्वांना हवं आहे, पण शेती करावी असं कोणालाच वाटत नाही. पाणी सर्वांना हवं आहे, पण पाणी वाचवावं असं कोणालाच वाटत नाही.
झाडांची सावली सर्वांना हवे, पण झाडं लावावी असं कोणालाच वाटत नाही. अगं सुना सर्वांना हव्यात, पण मुलगी व्हावी असं कोणालाच वाटत नाही.
ऐकलं का किती छान संदेश दिलाय कोकणवासियांनो, तुम्हाला चांगला संदेश आहे हा. आता जागा विकताय ना, परप्रांतीय येऊन तुमच्या छाताड्यावर बसतील. 3-3 एकर जागा आहे, साधं उभं राहायला तुम्हाला जागा मिळणार नाही, कारण ज्याला गाव नाही त्याला भाव नाही. लक्षात ठेवा. आणि लक्षात ठेवा, दिवे काय कामाचे नाहीये. दिव्याला महत्व केव्हा आहे? ज्यावेळी वाती असतील तेव्हाच. तुम्हाला भेटा नंतर.
ए मावशी.
बरं, हा झालं तुमचं सगळ्यांचं, निघायचं.
हो.
हे सूर दाटले, गळा दाटले, नभी अंबरीचा पाहून रवी बोलले. हे सूर दाटले, गळा दाटले, नभी अंबरीचा पाहून रवी बोलले. पायी वाजे पैंजण टाळा, बाजारात दिन हवला, आशावादी मन भिजले. हे सूर दाटले, गळा दाटले, नभी अंबरीचा पाहून रवी बोलले. माझ्या गवाळी अंगाला शृंगाराने देह फुलविला, चोळीवरती नक्षी पाठीला. शोभे कपाळी मळवट, वाढवी मोल मंगलसूत्र, नाकी नथनी सात नक्षत्र. हो गालावरी खळी कान, केसामध्ये केवळ पान, चारी दिशा गंध दरवळे. हे सूर दाटले, कळा दाटले, रवी अंबरीचा पाहून रवी बोलले. मोकळे आभाळ उभे, क्षितिजाला नाही खांबे, किरण देऊन दिनकर सांगे. काही दूध ताकलोणी, त्यात करी गोडवाणी, होईल सफळ भविष्यवाणी. ओ शुक्र तारा मंदवारा, चोळ चोळ नारा धरा, सारे स्नेही संगे मिळाले. हे सूर दाटले, कळा दाटले, रवी अंबरीचा पाहून रवी बोलले. रवी अंबरीचा पाहून रवी बोलले. रवी अंबरीचा पाहून रवी बोलले.